पण शेवटपर्यंत पाहा. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय. चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठीचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवण्याचे निर्देश. तसेच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठीचा प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर आणण्यात यावा. यापूर्वी विविध अधिकारी आणि कर्मचारी संघटनेसोबत झालेल्या बैठकीत केलेल्या घोषणा आणि मान्य केलेल्या मागण्यांच्या पूर्ततेचा आढावा घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिल्या. राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत स्वतंत्र बैठक आयोजित करण्यात येईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. राज्य शासनाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्याबाबत सह्याद्री अतिथीगृह इथे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेसाठी 3 पर्याय देण्यात आले असून यापैकी एक पेन्शन योजनेची कर्मचाऱ्यांना निवड करता येणार आहे. राज्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या नव्याने जाहीर केलेल्या युनिफाईड निवृत्ती वेतन योजना, युनिफाईड पेन्शन स्कीम, राष्ट्रीय पेन्शन योजना, नॅशनल पेन्शन स्कीम आणि राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलेल्या सुधारित निवृत्ती योजनेपैकी रिवाईज पेन्शन स्कीम एका पर्यायाची निवड करण्याची संधी देण्यात येईल, असेही मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री यांच्या या निर्णयावर विविध अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी सहमती दर्शवत संप स्थगित करण्याची घोषणा केली. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या दृष्टीने फायद्याची योजनेची निवड करता येणार. मुख्यमंत्र्यांनी म्हणाले की आपण सर्व अधिकारी कर्मचारी शासनाचा भाग आहात. सर्वांना न्याय मिळावा, शाश्वत निवृत्तीवेतन मिळावे ही आमची भावना आहे. शासन शब्दाला पक्के असून अधिकारी आणि कर्मचारी यांचे नुकसान होऊ देणार नाही. संघटनांची मागणी लक्षात घेऊन केंद्र शासनाच्या NPS unified निवृत्तीवेतन योजना आणि राज्य शासनाने जाहीर केलेली सुधारित निवृत्तीवेतन योजना निवडण्याची संधी त्यामुळे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ह्या योजनेचा अभ्यास करून त्यांच्या दृष्टीने फायद्याची योजनेची निवड करता येणार आहे, असेही मुख्यमंत्री शिंदे यांनी जाहीर केले. यावेळी उपस्थित विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी सुधारित निवृत्तीवेतन योजनाबाबत मागणी मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव IS Chahal, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव OP Gupta, सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव V Radha, Maharashtra राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सल्लागार ग. दि. कुलथे, अध्यक्ष विनोद देसाई, अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस विश्वास काटकर आणि महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सरचिटणीस समीर भाटकर यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.